माननीय राहुल गांधी यांनी आत्ताच कालच परदेशी दौऱ्यावर असताना अत्यंत घातक आणि देशाला न परवडणारं असं एक वक्तव्य केलंय. ते असं म्हणतात की खऱ्या अर्थानं आरक्षण आम्ही आमचं सरकार आल्यानंतर घालू. खरं तर पोटातलं त्यांनी ओठावर आणलंय आणि आपल्या घरी गेल्यावर माणूस खरं बोलत असतो, तसंच माननीय राहुल गांधी यांचं झालंय. परदेश हे त्यांचं घर आहे, ते तिथं नेहमी वर्षातनं एकदा तरी जातातच. आणि तसंच काल त्यांनी त्या परदेशावर गेल्यानंतर त्या ठिकाणी असं म्हटलं की आरक्षण आम्ही लवकरच घालवण्यासाठी प्रयत्न करू. माननीय राहुल गांधींना मला विचारायचं आहे, खऱ्या अर्थानं तीनशे सत्तर कलम भारतीय जनता पार्टीने हटवून आज त्या ठिकाणी निवडणूक लागली आणि वंचितांनाही त्या ठिकाणी निवडणूक लढवता येणार आहे. हे काम काँग्रेसला कधीही का सुचलं नाही? काँग्रेसने कधी का केलं नाही? संविधानाविषयी खोटा अपप्रचार करून मागच्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं वंचितांना खोटं बोलून मतं मिळवण्याचं काम काँग्रेसनी केलेलं आहे. आणि आज राहुल गांधींचं हे वक्तव्य खऱ्या अर्थानं निषेधार्थ आहे. मी या गोष्टीचा निषेध करतो आणि पोटातलं ओठावर वारंवार आणणारे राहुल गांधी, आपण गरिबांचा आणि वंचितांचा फक्त निवडणुकीसाठी वापर करत आहात हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. जय भीम, जय संविधान.